DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या सप्तशृंगी गडावर देवीच्या नवसपूर्तीसाठी येणाऱ्या भाविकांची वर्दळ वाढली आहे. यातच आज सकाळच्या सुमारास दरेगाव नजीर मोहनदरी फाट्यावर दुर्दैवी अपघात घडलाय. वळणावर वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यानं एक चारचाकी सुप्रो मालवाहतूक वाहन पलटी झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात लहान बालकांसह महिला आणि पुरुष मिळून एकूण 26 जण जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच नांदुरी पोलीस स्टेशनचे कर्मचारी मनसाराम बागुल, निलेश शेवाळे आणि नितीन देवरे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. कळवण तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभय बंगाल यांनी तातडीनं रुग्णवाहिका बोलावून जखमींना वणी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. अपघातानंतर परिसरातील युवकांनी देखील मदतीसाठी धाव घेतली. कळवण येथील पंकज पाचपिंड यांनी आपल्या खाजगी वाहनानं काही जखमींना वणी रुग्णालयात दाखल केले. नांदुरी येथील चालक मालक संघटना सदस्य आणि रुग्णवाहिका चालक पोपट गायकवाड, प्रशांत पाटील व घनश्याम निकम यांनी देखील मदत कार्यात मोलाचं सहकार्य केलं. वणी ग्रामीण रुग्णालयात doctor Viram Thakare, doctor Anil Pawar, doctor Yogesh Patil व डॉक्टर प्रकाश देशमुख यांनी जखमींवर तातडीनं उपचार केले. तर काही जखमी भाविकांना पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. हे सर्व भाविक वाशिमहून सप्तशृंगी गडावर नवसपूर्तीसाठी जात असल्याचं सांगण्यात आलंय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.